हेच आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात मी भाजपपासून करतो. दादा, काय सांगाल, लढत आता स्पष्ट झालेली आहे. विशेष म्हणजे तुमच्याच गोटातून नाराजाला हेरून उद्धव ठाकरेंनी तुमच्याच विरोधात उभं केलंय, कशी असेल लढत?
आमच्या गोटातनं उमेदवार त्यांनी हेरला याच्यातच त्यांनी त्यांचा पराभव मानला असं मला वाटतं. त्यांच्याकडे एक सक्षम उमेदवार जो भारतीय जनता पक्षाशी एक तुल्यबळ किंवा एक सन्मानपूर्वक अशी लढत देऊ शकेल असा उमेदवार त्यांच्याकडे नव्हता, हे त्यांचं मर्यादा स्पष्ट करतं. राहिला प्रश्न उमेदवाराचा, तर मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचं जे संघटनात्मक रचना आहे ती अतिशय उत्तम आहे. प्रत्येक बूथवर असलेल्या 30-30 कार्यकर्त्यांच्या समूहामार्फत प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याची रचना भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि त्याच्या जोडीला मोदी सरकारनं 10 वर्षामध्ये जे काही कामं केली आहेत, एकीकडे देशाची अर्थव्यवस्था, परराष्ट्र नीती असेल, देशाचं आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये वाढणारा सन्मान असेल आणि दुसरीकडे गरीब कल्याण असेल, तिसरीकडे मध्यमवर्गीयांच्या जीवनामध्ये झालेला सकारात्मक बदल असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये या सरकारची 10 वर्षाची कामगिरी आहे त्या कामगिरीबरोबर आणि त्याचबरोबर संघटनेचा जो काही जमिनीच्या तळापर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे याच्या आधारावर आम्ही 100% मागच्यापेक्षा जास्त लीडने निवडून येऊ. कारण या मतदारसंघाचा इतिहास असा आहे, 2009 साली भाजपचा उमेदवार 96,000 मतांनी निवडला, 2014 साली 3,22,000 मतांनी निवडला आणि उन्मेषदादांची उमेदवारी अगदी आदल्या दिवशी जाहीर झाली आणि 15 दिवसाच्या प्रचारावर उन्मेषदादा अर्थात भाजपचे उमेदवार म्हणून 4,11,000 मतांनी निवडून आले. चढ्या मताधिकाने भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडतो. याला कारण काय आहे? भारतीय जनता पक्षाचं मजबूत असलेलं संघटन आणि त्याच्या जोडीला मोदी सरकारची 10 वर्षाची कामगिरी. त्यामुळे आम्ही अगदी आश्वस्त आहोत, परंतु आम्ही गाफील राहणार नाही. आम्ही आमचं जोमाने काम करून मागच्यापेक्षा जास्त लीडने आमचा उमेदवार निवडण्यासाठी प्रयत्न करू.
डॉक्टर साहेब, माझा प्रश्न हाच आहे, तुम्ही आता जे आकडेवारीचं लीडचं गणित मांडलं, 4 लाखांपेक्षा जास्त मतं घेणाऱ्या उमेदवाराचं तिकीट कापलं जातं, काय सांगाल?
भारतीय जनता पक्षामध्ये 4,11,000ची आघाडी उमेदवाराची नव्हती, ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हाची होती. भाजपमध्ये निवडणूक ही चिन्हावर लढवली जाते, उमेदवाराच्या चेहऱ्यावर नाही. आमचा एकच चेहरा आहे, नरेंद्र मोदी.
डॉक्टर साहेब, मी तुम्हाला थोडं थांबवतो. ठाकरे गटाकडे मी येतो. त्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला त्यांनी दुसऱ्या पक्षातनं उमेदवार घेतला, त्याला उमेदवारी दिली, इथंच त्यांचा पराभव आहे.
म्हणजेच याचा अर्थ की भारतभर अखंड हिंदुस्थानभर भाजपला उमेदवार भेटत नाही म्हणून दुसऱ्या पक्षातले उमेदवार घेतात. हा त्यांचा मोठा पराभव आहे. कारण तुम्ही बघा सर, आमच्या वरुण देसाईंनी सांगितलं, वरुण सरदेसाईंनी, की एक तालुका एक जिल्हा असा दाखवा की तिथे भाजपचा कार्यकर्ता म्हणून उमेदवार आहे. भाजपचा जो ओरिजिनल कार्यकर्ता आहे तो फक्त सतरंजा उचलतोय. आता आपण जर धुळ्याला घेतलं, धुळ्याचे भामरे साहेब पहिले शिवसेनेत होते, नंतर अमरीशभाई काँग्रेसमध्ये होते, त्याच्यानंतर आता जर नाशिकला गेले दादा भुसे कुठे होते? शिवसेनेत होते. आज प्रचार कोणाचा? भाजपला त्यांचा प्रचार करायचा आहे.
जर भाजपकडे उमेदवार असते तर त्यांना एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवारांना फोडायची वेळ आली नसती. त्यांच्याकडे उमेदवारच नाही, त्यांच्याकडे स्वतःचं अपत्यच नाही, म्हणून त्यांना दुसऱ्याचे बाळं घेऊन मांडीवर बसवावं लागतं आणि दत्तक विधान करून त्यांना काम करावं लागतं. हा पहिला प्रश्न. त्यांनी सांगितलं की आम्ही जे कामं केलेले 10 वर्षात त्याच्यावर मतं मागतोय. ह्या महाराष्ट्राचा जर खऱ्या अर्थाने कोणी सत्यानाश केला असेल तर तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. या महाराष्ट्रातल्या तरुणांना जर कोणी बेरोजगार केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. 4-4 कंपन्या गुजरातमध्ये पाठवल्या, इथली बंदरं गुजरातमध्ये घेतले, इथले डायमंड कारखाना गुजरातमध्ये गेला. हा जर कारखाना तिथे गेला असेल तर इथल्या तरुणांना बेरोजगार करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. म्हणून या महाराष्ट्राला जर खरी अवकळ आणली असेल, या महाराष्ट्राचं जर कोणी हित पाहत नसेल तर ते भारतीय जनता पार्टी आहे. कारण हे जी सगळी पळवापळवी केलेली आहे, या पळवापळवीमुळे काय झालेलं आहे, महाराष्ट्र बदनाम झाला आणि हे महाराष्ट्राला बदनाम करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचं हित साधायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही आणि तो पर्याय असला तरच या महाराष्ट्राची प्रगती होऊ शकते. आणि भाजपला मत म्हणजे महाराष्ट्राच्या अधोगतीला मत असं मी म्हणतो.
भाजपवर थेट आरोप करण्यात आलेला आहे की जे 10 वर्षाच्या काळात तुम्ही जी विकास कामं केली त्यावर तुम्ही मतं मागणार आहात. यांचा आरोप आहे की खऱ्या अर्थाने तरुणांना बेरोजगार कोणी केलं असेल, महाराष्ट्राचं वाटोळं कोणी केलं असेल तर ते भाजपने केलंय.
आपण आकडेवारी बघून घ्या. 2014 पूर्वी केंद्र सरकारचं महाराष्ट्राला मिळणारं अनुदान बघा आणि 2022-23 मध्ये महाराष्ट्राला मिळालेलं अनुदान बघा. 3 पटीने केंद्र सरकारचा कर परतावा जो आहे तो वाढलेला आहे. 3 पटीने. 1 लाख कोटीपेक्षा कमी आकडा होता 2014 साली, 96,000 कोटी होता. आता तो 3.5 लाख, 3,22,000 कोटीपर्यंत आहे. आणि अनुदान जे आहे केंद्र सरकारचं ते पण 4 लाखाच्या वर आहे, जे 1 लाखाच्या आत होतं. म्हणजे कराचा परतावा 3 पटीने वाढला आहे, केंद्र सरकारचं अनुदान थेट 4 पटीने वाढलंय. आकडे स्पष्ट बोलतात. यांचं फक्त फ्रस्ट्रेशन आहे. निराशेच्या गडतेमध्ये गळालेले मंडळी आहे माझे शिवसेनेचे मित्र. स्वतःचं घर ते राखू शकले नाहीत, त्यांनी भाजपकडे बोट दाखवू नये. तर त्याच्यामुळे त्यांच्या याच्यामध्ये कोणताही तथ्य नाही. आपण घरकुलांच्या लाभार्थ्यांची संख्या बघा, PM किसानच्या लाभार्थ्यांची संख्या बघा, प्रत्येक केंद्र सरकारच्या योजनेमध्ये अगदी टॉपच्या निराशा आहे. त्यांच्याकडे कोणताही पुरावा नाही, कोणताही कागद घेऊन हे बोलत नाही, उचलतात आणि ठोकत राहतात. आणि मला असं वाटतं की शिवसेनेची ती खासियत आहे, जोर जोरात बोलायचं म्हणजे लोकांना खरं वाटतं, एकदा आणि 10दा बोलायचं, तर तशी यांची गोष्ट आहे. हे स्वतःचे 13 आमदार टिकू शकले नाही. आदरणीय उद्धव साहेबांच्या सौभाग्यवतींच्या सोबत ज्यांची पार्टनरशिप होती, म्हणजे किती घनिष्ठ कौटुंबिक संबंध असतील, ते वायकर सुद्धा सांभाळू शकले नाही. तर त्याच्यामुळे हे काय सांगणार आता, यांनी आधी स्वतःचं घर राखावं आणि मग पुढच्या गोष्टी कराव्या. पराभव त्यांचा निश्चित आहे.
त्यांनी थेट आरोप केला आहे की शिवसेना फक्त मोठ्या मोठ्यात बोलते, आकडेवारी त्यांनी आता मांडली.
अख्खं जग सांगेल, अख्खं जग सांगेल की भाजप खोटं बोलते पण रेटून बोलते. शिवसेना असं नाही, शिवसेना इथून खराब आहे आणि भाजप इथून खराब आहे. आम्ही तोंडाने खराब आहे, ते विचारांनी खराब आहे. ते गोड बोलतात, आम्ही तुरट बोलतो, पण जास्त सत्य बोलतो.
30 वर्ष कशाला आमच्या बरोबर होते मग?
ऐकून घ्या, 30 वर्ष ज्यांनी तेव्हा आमची गरज होती तेव्हा आमच्या सोबत राहिले, जेव्हा यांची गरज भागली तेव्हा यांनी आमच्या बरोबरची साथ सोडली. कारण विश्वासघाती मित्र असेल, बरं महाराष्ट्रात नाही अखंड हिंदुस्थानात त्यांनी सगळे मित्र सोडले जेव्हा त्यांची वेळ आली तेव्हा. कारण त्यांना मैत्री केव्हा लागते की जेव्हा त्यांची गरज असते तेव्हा ते मैत्री करतात आणि गरज संपली की लात मारून हकलून देतात. त्यामुळे ते विश्वासघाती मित्र आहेत, ते चांगले मित्र नाहीत. ते खोटं बोलतात, रेटून बोलतात. त्यांनी विकासाच्या गोष्टी करतात. ते सांगतात की 10 लाख लोकांना उज्ज्वला योजना केली. मग या राज्यात, या देशात 30 कोटी लोक गॅसपासून वंचित होते का? अहो 400चा गॅस 1100 पर्यंत गेले. हेच मोदी सांगायचे की भाई और बहनों, वोटिंग के लिए जाते वक्त नमन करो सिलेंडर को. अभी किसको नमन करना चाहिए मोदी जी, बताओ जरा. 1100 रुपये गॅस है, 107 रुपये पेट्रोल है. तेव्हाचे बॅरलचे भाव काय होते, आजचे भाव काय आहे? आणि फक्त काँग्रेसने काय केलं 70 वर्षात? तर 70 वर्षात काँग्रेस जे करू शकली नाही, जो भ्रष्टाचार काँग्रेस 70 वर्षात करू शकली नाही, यांनी 10 वर्षात केला. हे सांगता मैं खाऊंगा नाही ना खाने दूंगा नाही. मग हे जे 25 50-50 खोके दिले, यांनी पैसे आणले कुठून? 700-700 कोटी रुपयाचे कार्यालय बांधले, पैसे आणले कुठून? अरे गाईला गोमाता म्हणतात आणि त्या गाईच्या पीपचे पैसे खाता. यांच्यासारखे दळभद्री तर कोणीच नाही.
आपण तुमच्याकडे येऊ. आता जळगाव लोकसभेच्या लढतीविषयी प्रचंड उत्सुकता आहे. समोरून तुल्यबळ उमेदवार देण्यात आलेले आहे. काय वाटतं, कोणाचं पारडं जड असेल?
शेवटी सगळं भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार इथे जास्त मताधिक्यांनी निवडून येतील ही आम्हाला प्रचंड आशा आहे.
पण कालपर्यंत जे करण पवार तुमची पडद्यामागची बाजू सांभाळत होते, आज थेट तुमच्या विरोधी पक्षात गेलेत आणि तेच उमेदवार आहेत, तर नेमकी ही लढत सोपी कशी असेल तुमच्यासाठी?
सोपी म्हणजे एका कारणाने जाण्यामुळे असं काही तुम्ही म्हणू नका आहे किंवा आमचा उमेदवार तुल्यबळ नाहीये, तो कुठेच लागत नाही करण पवार.
8 दिवसाच्या आत भाजपचा उमेदवार
महाभारतात पण करण
आता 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 ते म्हणताय,
बदलेल, 8 दिवसाच्या आत 56 इंचाची छाती फुटेल आणि उमेदवार बदलेल. कारण ही आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची घेतलेली धास्ती आहे, म्हणून यांना उमेदवार सुद्धा बदलावा लागेल. ही काळ्या दगडावरची रेग आहे.
आता ते म्हणताय की उमेदवार बदलावा लागेल. काय वाटतं, भाजपचा हा उमेदवार करण पवारांसमोर टिकाव धरणार नाही का?
महाभारतात पण कर्ण धर्माकडेच गेला होता आणि आताही इथला जो कर्ण आहे कलियुगातला धर्माकडेच गेलेला होता. त्यामुळे स्मिताताई याच खासदार म्हणून प्रचंड मतांनी निवडून येईल अशी आमची हे कार्यकर्त्यांची शाश्वती.
आता करण पवार जरी सेनेच्या गोटात सामील झालेले असले तरी त्यांचं म्हणणं आहे की स्मिताताई ह्या लाखोंच्या मताधिक्याने निवडून येतील, पण तुम्ही काही गणित आखलंय का ठाकरे गटाने?
आमचं कार्यकर्त्याचं साधं साधं आणि ढोबळ गणित आहे. ते असं की उन्मेष भैया साहेब जेव्हा निवडून आले त्या टायमाला भारतीय जनता पार्टीने फटाके वगैरे फोडले या कार्यालयाच्या बाहेर आणि सांगितलं की टॉप 5 मध्ये होते मला वाटतं उन्मेष दादा, टॉप 10 मध्ये. तर आता तेच सांगून देतील की करण दादा आता उन्मेष दादा आमच्याकडे, ते स्वतः सांगतील की कितीच्या लीडने आमची सीट येणार आहे.
म्हणजे तुमचा उमेदवार नक्की स्मिताताईंना भारी पडणार आहे.
100% भारी पडणार आहे.
संमिश्र उमेदवार आहे
मी सांगतो काय की मताधिक्य किती ते साहेबच सांगून देतील.
आमचा संमिश्र उमेदवार आहे, सगळ्या लोकांना चालणारा आहे. आम्ही विकासावर बोलतो, आम्ही भंपक गोष्टींवर बोलत नाही, फेकोगिरी करत नाही. आमचं जे आहे गणित ते असं आहे की पारोळा, पाचोरा, चाळीसगाव, एरंडोल, अंमळनेर, जळगाव शहर आमच्या करणदादाला मतं पडतील आणि असं लाखोच्या मताधिक्याने निवडून येतील आणि भाजपच्या या जिल्ह्यातल्या नव्हे अख्ख्या महाराष्ट्रातून कमीत कमी 30 सीटा पडतील.
यांनी तर पूर्ण मतदारसंघच त्यांच्या नावावर केल्याचा दावा केलाय.
दादा, मी आता सांगतो यांचं गणित कसं आहे. आतापर्यंत यांना उमेदवार मिळत नव्हता लोकसभेसाठी आणि आमच्याकडून जो उमेदवार हेरला तर ते जेव्हा लीड मिळाली त्यांना मोदी साहेबांच्या विकासाच्या मॉडेलवर त्यांना लीड मिळाली. आणि यांचं साधं गणितही नाही ते की कोणत्या बूथला किती मतं मिळतील का कुठे काय मिळतील. यांचं कालपर्यंत उमेदवार फिक्स नव्हता आणि आज अचानक यांचा उमेदवार फिक्स होतोय आणि हे म्हणजे विजयाचे स्वप्न पाहताय, म्हणजे इथं पत्त्यांच्या बंगल्यासारखं काम झालं.
आता आपण बघूया, ठाकरे गट त्यांच्या बाजूने दावा करतोय, भाजप त्यांच्या बाजूने दावा करतोय. या ठिकाणी महाविकास आघाडीतला घटक पक्ष काँग्रेसचे महानगर अध्यक्ष देखील आहेत, त्यांना या लढतींविषयी काय वाटतं, काय सांगाल दादा?
एकच सांगेल, बीजेपीमध्ये दोन प्रकार आहेत, एक भाजप आहे आणि एक मोदी सरकार आहे. त्यांची कशी व्यथा झाली की आमचं ते सोनं आणि दुसऱ्याचं ते कार्टं. आता आमचे मित्र आदरणीय डॉक्टर साहेब आमच्या 8-15 दिवसाच्या याला सांगत होते, तेव्हा उन्मेष दादा देखील आमच्या विरोधामध्ये होते की आमचे टॉप 10 असलेले हे खासदार आहेत, टॉप 10 मध्ये असलेले आहेत. आणि आज ते म्हणतात की बीजेपी मोदी साहेबांच्या नावानं आणि बीजेपी यांनाच पहिले त्यांचा संभ्रम निर्माण होतो. आणि डॉक्टर साहेब हे आमचे सहकारी होते अगोदर, त्यांनी निष्ठा काय हे नाही शिकव. म्हणजे आमच्या शिवसेनेचे आमचे जे गजानन भाऊ आहे की निष्ठावंत, निष्ठावंत तर खरे गजानन भाऊ आहे, शाह श्याम तायडे हे ज्ञानेश्वर कोळी, की आम्ही आज 24-24 वर्षाला एकाच ठिकाणी आहे. आम्ही असं बदलाबदल नाही केली. आणि मला हे कळत नाही की डॉक्टर साहेबांच्या मनामध्ये अगदी की बुवा ते जसं काही म्हणजे जसं समजायला लागलं तेव्हापासून बीजेपीचं काम करताय. आता इथे असलेले आमचे सगळे जे मित्र आहेत हे सगळे आयात केलेले आहेत. आमचे अशोकराव चव्हाणांना फोडणं, आमचे राष्ट्रवादीच्या नेत्यांना फोडणं, म्हणजे याचा अर्थ मोदी साहेबांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे, त्यांना विजय दिसत नाहीये, त्यांच्याकडेच उमेदवार नाही म्हणून ते आमचे फोडतात, हे आमचं म्हणणं आहे.
श्याम तायडेंनी पक्षनिष्ठेचा एक मुद्दा पुढे केलाय. डॉक्टर साहेब, थेट तुमच्यावर वार होता, त्यांनी काय आरोप केलेत, काय उत्तर द्याल?
हे लोकसभेचं इलेक्शन आहे, लोकसभेच्या उमेदवारावर चर्चा आहे. माझं त्यांना आव्हान आहे, एका घरात राहून दुसऱ्या घरामध्ये हातमिळवणी करण्याचं काम मी आयुष्यात केलं नाही. मी ज्या घरात राहतो त्यांच्याशी निष्ठावान राहतो. त्यांचा प्रत्येकाचा इतिहास जर शोधला तर तो सापडून जाईल, कोण कोणत्या घरात राहतं आणि कोणाची हातमिळवणी करतं, कोणाच्या घरी कोण जेवायला येतं आणि कोण कुठं जातं. पण आज तो मुद्दा नाही. आज मुद्दा काय आहे आपला? आज मुद्दा भाजपच्या आणि शिवसेनेच्या उमेदवाराच्या याच्यावर आहे. तर मला असं वाटतं त्या विषयावर आपण बोललं तर जास्त संयुक्तिक राहील.
आणि
आणि मी केव्हाही तयार आहे, त्यांच्या सगळ्या चर्चांना उत्तर द्यायला. पण मला असं वाटतं की आता तो प्रसंग किंवा आता ती वेळ ठीक नाही.
निष्ठेचा विषय आला तर उन्मेष दादा तर बीजेपीतूनच त्यांनी हेरलेले आहे, तर मग गजानन भाऊंना त्यांनी तिकीट द्यायला काय झालं होतं? त्यांचं तर उभं आयुष्य शिवसेनेत गेलं, त्यांनी किती गुण अंगावर घेतले जनतेसाठी, शिवसेनेसाठी त्यांनी किती केलं.
आता ते म्हणताय की निष्ठेचा मुद्दा आला आहे, तर तुम्ही देखील एक कट्टर कडवट शिवसैनिक आहात, अनेक वर्षांपासून तुम्ही शिवसेनेमध्ये काम करत आहात, तर तुम्हाला तिकीट द्यायला पाहिजे होतं. आता त्यांनीच तुमचा वार तुमच्यावर पलटवलाय.
आता असं आहे की गजानन मालपुरे उद्धव साहेबांकडे तिकीटच मागायला गेला आणि पहिला मुद्दा तिकीट मागायला गेले उन्मेष दादा, करण दादा, म्हणून त्यांना तिकीट दिलं गेलं. मी गेलो असतं तर माझ्या पक्षाने माझा विचार केला असता, पण मी जर तिकीटच मागितलं नाही तर ते मला बोलूच शकत नाही. आता गेले तिथे तिकीट मागायला. आता हे जर आम्ही असे लोकांसारखे लोक पळवून नाही आणले कोणाचे, गुजरातला गेले, गुवाहाटीला घेऊन गेले, सुरतला घेऊन गेले, असं आम्हाला करायची गरज नाही. ते चालत आमच्या दारी आलेले आहेत, कळलं का? त्यामुळे त्यांना आमचे विचार पटलेले आहेत. त्यांना कळलं की आता आपण जिथे होतो तिथे फसगत झालेली आहे, आपल्याला मूर्ख बनवलेलं आहे आणि हे फेकू आहेत. त्यांना आता कळलं की आपण चांगल्या घरी जायला पाहिजे, चांगला संसार करायला पाहिजे, चांगल्या लोकांचा सहवास राहिला तर चांगला विचार येतो, आचार येतो. हे त्यांना पटलं म्हणून ते आमच्याकडे आले, म्हणून आम्ही त्यांच्या विचारांची आमच्या विचारांची शिदोरी जमली, म्हणून आम्ही त्यांना तिकीट दिलं आणि निवडून देखील आलो.
ठाकरे गटाचं म्हणणं आहे की उन्मेष पाटलांना कळून चुकलं की कुठंतरी आपली फसगत झाली म्हणून ते ठाकरे गटात गेले. काय वाटतं मित्रा तुला, फसले का उन्मेष पाटील? फसले होते का भाजपमध्ये?
मला त्या विषयावरती काही बोलायचं नाही, त्या विषयावर आमचे वरिष्ठ बोलतील. फक्त मी एक विषय सांगू शकतो की ज्यावेळेस मागच्या पंचवार्षिकला आमच्या उमेदवार स्मिताताईंचं तिकीट कापलं गेलं होतं, त्या दुसऱ्याच दिवशी या खासदार साहेबांच्या सूचक म्हणून आजही त्यांचं नाव होतं, तर तेच उन्मेषदादांकडून उन्मेषदादांना पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी उन्मेषदादांना त्यावेळेस तिकीट दिलं. तर उन्मेषदादा जिथं पोचले तिथं पक्षाचा कार्यकर्ता पोचला. तर उन्मेषदादा, मी माझ्या वार्डात अयोध्यानगरमध्ये सगळ्यात जास्त लीड असताना उन्मेषदादा प्रचाराला सुद्धा आले नव्हते. तिथे भाजपचा कार्यकर्ता, भाजपचं संघटन उभं होतं. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की त्याच भाजपच्या संघटनाच्या जोरावरती आम्ही पुन्हा त्याच विजया, त्याच संख्येत, त्याच संख्याबळाने आम्ही प्रचंड बहुमताने विजयी होऊ.
म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की उन्मेष पाटलांचं तिकीट कापलं तरी त्यांनी पक्षाचा आदेश मानायला हवा होता.
ते तर नक्कीच मानायला हवा होता, कारण की उन्मेषदादांना पक्षाने त्यांची जसं स्मिताताईंबद्दल स्मिताताईंना पण जे झालं होतं तेच प्रसंग उन्मेषदादांसोबत झाला होता. त्यांनी काही 2 महिन्याचा अवघी बी पक्षाला दिला नाही. वरिष्ठांनी त्यांच्या सगळ्या याच्यावरती विचार केलाच असता. स्मिताताई सुद्धा त्या विषयावरती त्यांच्यासोबत पण तोच विषय झाला, पण त्यांनी पक्षाची प्रामाणिकता तोच त्यांना आता यावेळेस उमेदवारी दिली गेली.
मी पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडे जातो. श्यामदादा, तुम्ही एक मुद्दा या ठिकाणी मांडला की त्यांच्याकडे काही नव्हतं म्हणून उन्मेष पाटील इकडे आले.
प्रश्न
नेमकी आता जळगाव लोकसभा म्हटलं म्हणजे भाजप गड आहे हे नाकारता येणार नाही. नेमकं महाविकास आघाडीला कितपत यश मिळू शकतं?
नाही, 100% यश आमच्याच जवळ आहे. कारण तीन लोकांची जेव्हा शक्ती येते आणि जिथे निष्ठेनं आणि नैतिकता असलेला आमचा तिघांचाही विचार आहे, आमचं यश हे निश्चितच आहे. आम्ही नेहमी नेहमी सांगतोय की तुम्ही जिल्ह्यामध्ये दोन क्रायटेरिया लावला, इकडे रक्षाताईंना तिकीट दिलं आणि जे टॉप 10चे खासदार होते त्यांना तुम्ही का नाकारलं? कारण ते तुमच्या डोक्याच्या वरचे होते, विकास कामांना प्राधान्य देणारं व्यक्तिमत्व होतं, तरुण होतं, तुम्हाला हौजी पाहिजे होते किंवा तुम्हाला त्यांच्यावरती भरोसा नव्हता. आणि उन्मेष दादांना आमच्या ठाकरे साहेबांचे विचार पटले म्हणून त्यांनी शिवबंधन आज हाती घेतलं. आमचा विजय हा निश्चित आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट हा तिघं मिळून आमचा जळगाव लोकसभा आजच आमची विजयाची आहे असं आम्ही खात्रीनं सांगतो.
दादा, तुम्हाला काय वाटतं, भाजपची एवढी ताकद त्या ठिकाणी आहे, या साऱ्या घडामोडींपासून भाजपचे नेते काही त्यांना माहिती नसेल असंही नाही. एवढ्या मोठ्या घडामोडी घडल्यानंतर भाजप अशी पार्टी आहे की ज्या ज्या वेळेस असं काही घडतंय ते दुपटीने कामाला लागतात, निकाल बदलतो. काही होईल का असं?
नाही नाही, आमच्याकडे सर्व आता करणदादा आहे, हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, ते ताईंना फाईट देतील.
या ठिकाणी तुल्यबळ लढत होईल.
तुल्यबळ लढत होईल.
हो, तुला बोलणार.
मी परत एकदा भाजपच्या कार्यकर्त्यांकडे जातो. दादा, आता ही लढतीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. आता परत एकदा चर्चा सुरू झालेली आहे की भाजप उमेदवार बदलेल, काही आहे तथ्य त्यात?
भारतीय जनता पक्षाची खरी ताकद भारतीय जनता पक्षाचं संघटन आणि त्याचा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी कोणताही कार्यकर्ता उमेदवाराचा चेहरा बघून काम करत नाही, कमळाचं चिन्ह बघून काम करतं. हे सगळ्यात मोठं यशाचं गमक भाजपचं आहे. भाजप आणि इतर संघटनांमध्ये सगळ्यात महत्वाचा फरक असा आहे की 90% भाजपसाठी काम करणारा कार्यकर्ता हा कोणतीही राजकीय महत्वाकांक्षा बाळगत नाही, तो भाजपच्या विचारांवर प्रेम करून त्याचं काम करत असतं. माझे जे मित्र आहेत विरोधी पक्षातले, त्यांच्याकडे उलट आहे, त्यांच्याकडे प्रत्येकाला निवडणूक लढवायची असते. तर त्याच्यामुळे भाजपचं यश आणि इतर पक्षांचं यश निवडणुकीला याच्यातला जो फरक आहे, याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची मानसिकता हा एक महत्वाचा फरक आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी उमेदवाराचा चेहरा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी हा दुय्यम असतो. सगळ्यात आधी भाजपचं चिन्ह जे आहे, कमळाचं चिन्ह, हेच प्राथमिक असतं आणि त्याच्यामुळे उमेदवार कोण आहे या गोष्टीचा फार कमी इम्पॅक्ट भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर होतो.
म्हणजे तिकीट बदलणार नाही हे तुम्ही हा दाव्याने सांगताय.
भारतीय जनता पक्षामध्ये तिकीट देण्याची जी प्रक्रिया आहे, बदलण्याची आणि देण्याची प्रक्रिया आहे, ती पार्लमेंटरी बोर्ड करतं आणि त्याला विशिष्ट परिस्थिती असते. त्याच्यामुळे याचं तिकीट बदलणार नाही बदलणार, विरोधकांचं सगळं हे त्यांना काम करायचं नाही, जमिनीवर लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणार नाही, संपर्काला जाणार नाही, अशाच वावड्या उठवतील काहीतरी.
तो काही मोबाईल
याला मूळ मुद्दा
गजूभाऊ
वगैरे नाही.
असा आहे,
गजूभाऊ गजूभाऊ गजूभाऊ, माझं म्हणणं असं आहे की आता भाजपच्या कार्यकर्त्यांना खात्री आहे की स्मिता वाघांचं तिकीट बदलणार नाही, त्यामुळे त्यांच्याशीच तुमची लढत होणार आहे काय?
मूळ मुद्दा असा आहे की आमच्या मित्रांनी आत्ताच सांगितलं की आम्ही भाजपचं निशाणी कमळ तिच्यावर काम करतो, कारण त्यांना हेच माहित नसतं उद्या आपल्याकडे कोण येणार आहे आणि कोणाचं काम करावं लागेल. ही त्यांची मूळ दुःख आहे. पण ते मित्र असं दुःख ओपन सांगू शकत नाही, त्यांची शोकांतिका आहे, मी समजू शकतो. कारण आज कसं आहे, पर आज अजितदादा 70,000 कोटीचे घोटाळेबाज, कोणाचे नेते आहेत? भाजपचे. एकनाथ शिंदे चोर आहे, नेते कोणाचे?
वॉशिंग मशीन.
वॉशिंग मशीन मध्ये टाकला की तो क्लीन, हो तो क्लीन, मग तो स्वच्छ. हो, त्याच्यानंतर आता संजय सिंग यांना जामीन भेटला, केजरीवाल जेलमध्ये गेले. यांचे भाजपचे खरे कार्यकर्ते ईडी आणि सीबीआय हे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांचे. यांच्या दमने आमच्याशी असे दोन हात करायचे काय?
दादा.
हे ईडी आणि सीबीआयच्या जोरावर राजकारण करतायत. यांच्यात हिंमत असेल ना या बांडगुळांना बाजूला करावं. ते ईडी आणि सीबीआयला हिजडे आहेत. मी काय बोलतो नीट ऐकून घ्या, त्यांना पण ऐकवा. ते हिजडे आहेत, ते यांचं काम करताय, देशाचा पैसा घेतायत आणि यांचं काम करतायत. सत्ता पलटल्यावर हे जेलमध्ये नाही गेले ना मोदी सकट, तर तुम्ही म्हणाल ते आम्ही अर्जुन अर्जुन जाऊ. कारण हे जे घोटाळे आहेत, कोणते बीप घोटाळा कुठून आला हा पैसा? 700-700 कोटीचे कार्यालय उभे राहिले, कुठून आला हा पैसा? हे 2500 50-50 खोके देऊन एक एक आमदार फोडता, हे पैसे आले कुठून? जर हे भ्रष्टाचार करत नाही ना खाऊंगा ना खाने दूंगा, फिर ये पैसा आता किधर से भाई, बताओ तो जरा. तर हे सगळ्यात देशातली आजची जगातली करप्ट पार्टी जर असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे ह्या करप्ट लोकांना आता जनता कंटाळलेली आहे. अहो, शेतकऱ्याला 2000 रुपये दिलेले दाखवतात, पण शेतकऱ्याला 2000 रुपये देऊन 5% टॅक्स लावला त्याच्या धान्यावर. हे कुठे सांगतात? त्या लाख रुपयाचं शेतकऱ्यांनी धान्य विकलं तर 5000 रुपये टॅक्स येतो. शेतकरी 50-50 लाख रुपयाचं धान्य विकतो तेव्हा 2.5 लाख रुपये घेतात, त्याला 6000 रुपयाची भीक टाकतात. आज तुम्ही जर ट्रॅक्टर घ्यायला गेले तर ट्रॅक्टर जर तुम्ही घेतलं गेलं भाडे लोन घ्यायला गेले SBI मध्ये तर 14% व्याजदर आहे. आणि ती जर फोर व्हीलर गाडी घ्यायला गेली, हे व्यापाऱ्यांचं धंदांग्यांचं सरकार आहे, त्याचं हे उदाहरण आहे. त्या शेतकऱ्याच्या ह्या व्यापाऱ्याच्या गाडीसाठी 8% व्याजदर आहे, 7% व्याजदर आहे आणि शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरसाठी किंवा कुठल्याही सामानासाठी 14% व्याजाचा दर आहे. मग हे कुठल्या अर्थाने सांगता की आम्ही शेतकऱ्यांची आहे? यांनी कामगारांचे कायदे कसे केलेले आहेत की धंदांग्यांना फायदेशीर केले आहे आणि कामगारांना सुद्धा फसवलेलं आहे. त्यामुळे हीच कामगार असतील, शेतकरी असतील, माता भगिनी असतील, यांना माहिती आहे की आपल्याला प्रलोभनं देत आहेत, फसवतायत. अब की बार उद्धव साहब का सरकार, अशी परिस्थिती आहे.
ठाकरे गटाचा थेट आरोप आहे की ईडी, सीबीआय यासारख्या केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर होतोय. जर त्या यंत्रणा बाजूला केल्या तर आमच्यासमोर लढू शकत नाही.
14 ते 19 मध्ये उद्धव ठाकरे साहेबांची पूर्ण सेना बीजेपी सोबत होती, तेव्हा ही वॉशिंग पावडर चांगले कपडे चमकवत होती का? आणि मग तुम्हाला सत्तेमध्ये तुम्हाला पदनी मिळाले, पैसे मिळाले, वसुल्यानी मिळाल्या, मग ते वॉशिंग पावडर खराब. हे कोणतं, याच्यात कोणतं तथ्य आहे? आणि यांनी कितीही बोललं आणि काहीही बोललं तरी आमच्या स्मिताताई, आमच्या संघटन कौशल्याने, आमचे लोकसभा प्रमुख आहे, यांनी एक वर्ष आधीपासून प्रत्येक बूथवर जाऊन जाऊन भेट दिलेलं आहे आणि सूक्ष्म नियोजन केलेलं आहे. त्यामुळे कोणी काही हेवे दावे केले तरी आमच्या स्मिताताई लीडने निवडून येतील, हा आमचा पूर्णपणे विश्वास.
आपण पाहिलं, ठाकरे गटाने विजयाचा दावा त्यांच्या वतीने मांडला, भाजपने देखील विजयाचा दावा त्यांच्या वतीने मांडला. आता खऱ्या अर्थाने जळगावात कडवी लढत होणार आहे हे या आजच्या मुलाखतींवरून स्पष्ट झालंय. नेमकी जळगावातली लढत कशी असेल आणि निकाल काय लागेल हे पाहणं तितकंच महत्वाचं असेल. पाहत राहा लोकमत.